रेड डायरीची आजची स्टोरी एका अशा किलरची आहे ज्याला KGF मधल्या रॉकी भाई सारखं व्हायचं होतं. एक असा सिरियल किलर ज्याने फक्त फेमस होण्यासाठी 5 दिवसात 4 मर्डर्स केले. हे मर्डर्स करताना या माथेफिरूची मेंटॅलिटी काय होती आणि अशा या माथेफिरू सिरियल किलरला पोलिसांनी कसं पकडलं हे सगळं जाणून घेऊया आजच्या रेड डायरीमध्ये. शिवप्रसाद असं त्या सिरियल किलरचं नाव. madhya pradesh मधल्या केकरा नावाच्या छोट्याशा गावात तो राहायचा. घरातली परिस्थिती खूप गरीब. मोठा भाऊ पुण्यात मजुरी करत होता आणि बाकीच्या 2 बहिणींची लग्न झाली होती. शिवप्रसाद हा त्यांच्यातला सगळ्यात लहान भाऊ. लहानपणापासून तो रागीट स्वभावाचा होता आणि शाळेत सुद्धा तो छोट्या छोट्या कारणांवरून मुलांशी मारामारी करायचा. त्यामुळे त्याचा गावात कोणी मित्र सुद्धा नव्हते. या छोट्याशा गावातून बाहेर पडून त्याला फेमस व्हायचं होतं. त्यासाठी त्याने 8वीतूनच शाळा सोडली आणि वयाच्या 13व्या वर्षी तो गावातून पळून जाऊन पुण्यात आला. तिथे त्याने एका हॉटेलमध्ये काम करायला सुरुवात केली. स्वभाव रागीट, त्यामुळे तिथल्या हॉटेल मालकाशी सुद्धा बाचाबाची झाली आणि त्यात त्याने त्या हॉटेल मालकाला जबर मारहाण केली. तेव्हा त्याला बाल सुधारगृहात पाठवण्यात आलं, पण त्यावेळेस त्याच्या घरच्यांनी त्याला तिथून बाहेर काढलं. त्यानंतर तो गोव्यात गेला आणि तिथे काम करायला लागला. याच दरम्यान त्याने KGF हा मूवी बघितला होता आणि रॉकी भाईचं इन्स्पिरेशन घेऊन आपण सुद्धा असंच फेमस व्हायचं असं त्याने ठरवलं. त्याच उद्देशाने 11 ऑगस्ट 2022 ला तो रक्षाबंधनासाठी गावी आला. त्याच्या घरी तो आठवडाभर राहिला आणि सायकल घेऊन पुन्हा घराबाहेर पडला. घरून निघताना तो आईला बोलला की काही दिवसातच लोक त्याला ओळखायला लागतील. याचा अर्थ त्याला पुढे आता काय करायचंय हे त्याच्या डोक्यात एकदम फिक्स होतं. पण आपला मुलगा काय करण्याच्या बेतात आहे याची जरा सुद्धा कल्पना त्याच्या आईला नव्हती. केकरा गावातून सायकलने जवळजवळ 65 किलोमीटर लांब अंतर पार करत 25 ऑगस्ट 2022 ला शिवप्रसाद सागर गावात आला आणि तिथेच कटारा भागात एका धर्मशाळेत तो थांबला. तिथे असताना सागरमध्येच त्याने त्याच्या कुकर्माला सुरुवात केली. 27 ऑगस्टच्या रात्री त्याने पहिल्यांदा कल्याण लोधी नावाच्या सिक्युरिटी गार्डचा मर्डर केला. त्यानंतर 29 ऑगस्टला 60 वर्षाच्या शंभू दयाल दुबे नावाच्या सिक्युरिटी गार्डचा त्याने मर्डर केला. लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे 30 ऑगस्टला पुन्हा त्याने 40 वर्षाच्या मंगल अहिरवार याला सुद्धा मारलं. तोही सिक्युरिटी गार्ड होता. हे तिन्ही मर्डर त्याने सागरमध्येच केले होते आणि तेही रात्री ते तिघेही झोपेत असताना. तो त्यांना एकतर हातोड्याने मारायचा किंवा फावड्याने मारायचा आणि त्यांचा मोबाईल घेऊन पळून जायचा. या तिन्ही मर्डर्स नंतर सागरमध्ये दहशत निर्माण झाली होती. त्यामुळे पोलिसांनी सुद्धा याला पकडायला जोर धरला. पोलिसांच्या 10 टीम त्याचा शोध घेत होत्या आणि राज्याच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा या जातीने लक्ष घालत शिवप्रसादला पकडण्यासाठी 30,000 रुपयांचं बक्षीस सुद्धा ठेवलं होतं.
19 वर्षाच्या शिवप्रसादला शोधायला 250 पोलीस कामाला लागले होते. या सगळ्याची कुणकुण इथे शिवप्रसादला लागली होती. तेव्हा तो 30 ऑगस्टला सागरहून ट्रेनने भोपाळला निघाला. तिन्ही मर्डर्समध्ये पोलिसांच्या हे लक्षात आलं होतं की शिवप्रसाद ज्यांना मारतो त्यांचा फोन घेऊन जातो. तसाच शिवप्रसादने सागरमध्ये शेवटची ज्या सिक्युरिटी गार्डची हत्या केली होती त्याचाही फोन शिवप्रसाद घेऊन गेला होता. पोलिसांनी त्या फोनला ट्रेस करायला सुरुवात केली. आधी फोन स्विच ऑफ लागत होता. नंतर 1 सप्टेंबरला रात्री 11 वाजता शिवप्रसादने तो फोन चालू केला. तेव्हा पोलिसांना शिवप्रसाद भोपाळला असल्याचं कळलं. पोलीस शिवप्रसादला पकडायला भोपाळला येत होतेच, तेवढ्यात त्याने पुन्हा फोन बंद केला आणि मध्यरात्री 3:30 वाजता पुन्हा चालू केला. हा चोर पोलिसांचा खेळ संपवत शेवटी पोलिसांनी पहाटे 5 वाजता शिवप्रसादला अटक केली. पण तरी थोडा उशीर झालाच, कारण तिथे पोलीस सागरहून भोपाळला येत होती आणि इथे शिवप्रसादने भोपाळमध्ये अजून एका सिक्युरिटी गार्डला मारलं होतं. शिवप्रसादला केलेल्याचा इतकाही पश्चाताप नव्हता. त्याने पोलिसांना सांगितलं की जे सिक्युरिटी गार्ड ड्युटी करताना झोपतात त्यांचा त्याला राग यायचा आणि आता तो झोपलेल्या पोलिसांना सुद्धा मारणार होता. शिवप्रसाद फक्त 19 वर्षांचा होता. त्याला हवं होतं तसा तो फेमस सुद्धा झाला, पण काही दिवसांसाठीच. पण फेमस होण्यासाठी त्याने एखादा दुसरा पर्याय निवडला असता तर तो गुन्हेगार झाला नसता. बाकी तुमचं याविषयीचं मत आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि HBT मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.